बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सोमवारी जम्मू काश्मीरमधील गांदरबलमध्ये झेड मोड बोगद्याचं उद्घाटन केलं. श्रीनगर लेह महामार्ग NH 1 वर बांधलेला 6.4 किलोमीटर लांबीचा दुहेरी बोगदा श्रीनगरला सोनमर्गशी जोडेल. बर्फवृष्टीमुळे हा महामार्ग 6 महिने बंद असतो. बोगद्याच्या बांधकामामुळे लोकांना सर्व ऋतूत कनेक्टिव्हिटी मिळेल. बोगद्याचं उद्घाटन करताना पंतप्रधान म्हणाले, जम्मू आणि काश्मीरमधील लडाखची आणखी एक जुनी मागणी आज पूर्ण झाली आहे. तुम्ही खात्री बाळगा की हा मोदी आहे, वचन दिले तर तो पूर्ण करतो. प्रत्येक कामाची एक वेळ असते आणि योग्य काम योग्य वेळी होईल. पूर्वी श्रीनगर लेह महामार्गावरील गगनगीर ते सोनमर्ग दरम्यान 1 तासापेक्षा जास्त वेळ लागत असे. या बोगद्यामुळे हे अंतर आता 15 मिनिटात कापता येणार आहे. याशिवाय वाहनाचा वेग 30 किलोमीटर तासावरून 70 किलोमीटर ताशी वाढेल. पूर्वी हा दुर्गम डोंगराळ भाग पार करण्यासाठी 3 ते 4 तास लागत होते. आता हे अंतर अवघ्या 45 मिनिटात कापलं जाणार आहे. पर्यटनाबरोबरच देशाच्या सुरक्षेच्या दृष्टीनेही हा प्रकल्प महत्त्वाचा आहे. त्यामुळे लष्कराला लडाखपर्यंत पोहोचणं सोपं होणार आहे. म्हणजेच बर्फवृष्टी दरम्यान लष्कराला हवाई दलाच्या विमानांमध्ये जे सामान वाहून नेणं आवश्यक होतं ते आता कमी खर्चात रस्त्यानं वाहून नेणं शक्य होणार आहे. झेड मोड बोगदा 2700 कोटी रुपये खर्चून बांधण्यात आलाय. 2018 मध्ये त्याचं बांधकाम सुरू झालं. हा बोगदा 434 किलोमीटर लांबीच्या श्रीनगर कारगिल लेह महामार्ग प्रकल्पाचा एक भाग आहे. या प्रकल्पांतर्गत 31 बोगदे बांधले जात आहेत. त्यापैकी 20 जम्मू काश्मीर आणि 11 लडाखमध्ये आहेत. बीडच्या सरपंच संतोष देशमुख हत्याकांडाप्रकरणी मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी सोमवारी पुन्हा एकदा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देशमुख कुटुंबियांच्या मागण्या खऱ्या मनानं मान्य केल्या पाहिजेत. ते गुंडांच्या टोळीला संरक्षणाची भिंत घालून पीडित कुटुंबियांशी दुजाभाव करू शकत नाहीत, असं त्यांनी म्हटलंय. मस्साजोगच्या नागरिकांनी सोमवारी पाण्याच्या टाकीवर चढून आक्रमक आंदोलन केलं. यात मयत संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांचाही समावेश होता. त्यांनी आत्महत्या करण्याचा इशारा दिला होता. त्यामुळे मनोज जरांगे यांनी स्वतः मस्साजोगला जाऊन त्यांना खाली उतरवण्याचं आवाहन केलं. त्यानंतर उपस्थितांशी संवाद साधताना त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर घणाघात केला. मनोज जरांगे म्हणाले, संतोष देशमुख यांचा खून झाला, आता धनंजय देशमुख यांची या कुटुंबाला गरज आहे. आम्ही सर्वजण तुमच्या पाठीशी आहोत. तुम्ही आंदोलन करत आहात हे ऐकताच मी धावत पळत इथं आलो. तुम्ही एकटे समजू नका. आपल्याला हा लढा न्यायापर्यंत न्यायचा आहे. तुम्ही आत्महत्येसारखं चुकीचं पाऊल उचलू नका. हा साधा सोपा विषय नाही. आम्हाला संतोष देशमुख यांना न्याय मिळवून द्यायचा आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देशमुख कुटुंबियांच्या मागण्या खऱ्या मनानं मान्य करा. तुम्ही त्या गुंड आरोपींसाठी देशमुख कुटुंबियांशी दुजाभाव करू शकत नाही. त्यांच्यावरील अन्यायाचं निराकरण करावं. मुख्यमंत्र्यांनी गुंडांच्या टोळीला संरक्षणाची भिंत घालू नये. मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत आणि पीडित कुटुंबियांच्या भेटीवेळी खंडणी आणि हत्येचे आरोप एकच असल्याचं सांगत कुणालाही न सोडण्याची ग्वाही दिली होती. त्यांच्या एका शब्दावर मराठा समाज शांत बसला, पण आता तपास यंत्रणेच्या तपासावर शंका येतेय.
संतोष देशमुख हत्याकांडाप्रकरणी मस्साजोगच्या ग्रामस्थांनी आक्रमक आंदोलन सुरू केलं असताना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्यात सह्याद्री अतिथीगृहावर डील झाल्याचा खळबळजनक दावा केलाय. विशेष म्हणजे या प्रकरणाचे फोटोही उपलब्ध असल्याचा आरोप करत मुंडे यांच्या अडचणीत भर टाकली आहे. संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख आणि मस्साजोगच्या ग्रामस्थांनी सोमवारी सकाळी पाण्याच्या टाकीवर चढून आक्रमक आंदोलन केलं. मराठा आंदोलक मनोज जरांगे आणि बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांच्या मध्यस्थीनंतर त्यांनी हे आंदोलन मागे घेतलं. या पार्श्वभूमीवर बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी उपरोक्त दावा केलाय. संदीप क्षीरसागर म्हणाले, धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड हे सह्याद्री अतिथीगृहावर डील करण्यासाठी गेले होते. या ठिकाणी नोटा मोजतानाचे त्यांचे फोटो समोर आले. मी पहिल्या दिवसापासूनच या प्रकरणातील खरा मास्टरमाइंड हा वाल्मिक कराड असल्याचा दावा करतोय. या प्रकरणातील सर्वच आरोपींचे CDR तपासल्यानंतर ही गोष्ट स्पष्ट होईल. पण अद्याप वाल्मिक कराडवर 302चा गुन्हा दाखल झाला नाही. धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदामुळे तपासात अडथळे येत आहेत, त्यामुळे त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला पाहिजे. त्यांचे सह्याद्री अतिथीगृहावर नोटा मोजतानाचे फोटो समोर आलेत. वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे डिलिंग करण्यासाठी सह्याद्रीसारख्या ठिकाणी बसतात, यावरून तुम्हाला या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात येईल. वाल्मिक कराडला फाशी झाल्याशिवाय स्थानिक जनता आणि आम्ही लोकप्रतिनिधी स्वस्थ बसणार नाही. विधानसभा निवडणुकीतील हाराकिरीनंतर काँग्रेसच्या महाराष्ट्र संघटनेत शेंड्यापासून बुडापर्यंत बदल होण्याचे संकेत मिळत आहेत. या प्रकरणी काँग्रेस नेतृत्वानं नाना पटोले यांची प्रदेशाध्यक्ष पदावरून उचलबांगडी करून त्यांच्या जागी एका नव्या सर्वमान्य चेहऱ्याला संधी देण्याचा निर्णय घेतल्याची माहिती आहे. या प्रकरणी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचं नाव अग्रस्थानी आहे. याशिवाय पक्षाचे तरुण नेते सतेज पाटील, अमित देशमुख यांच्यासह यशोमती ठाकूर यांचंही नाव काँग्रेस प्रदेशाध्यक्ष पदाच्या शर्यतीत असल्याचा दावा सूत्रांनी केलाय. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा दैदिप्यमान विजय झाला, त्यात काँग्रेस सर्वात मोठा पक्ष ठरला. पण त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीची पूर्णतः वाताहत झाली. काँग्रेसच्या वाट्याला अवघ्या 16 जागा आल्या. यामुळे धक्का बसलेल्या काँग्रेसनं आता आपल्या महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणीत मोठे बदल करण्याचे संकेत दिलेत. या अंतर्गत सर्वप्रथम काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या जागी एखाद्या नव्या चेहऱ्याची नियुक्ती केली जाईल. सूत्रांच्या माहितीनुसार नवे प्रदेशाध्यक्ष म्हणून माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू आहे. काँग्रेस नेतृत्वानं या प्रकरणी पृथ्वीराज चव्हाण यांना विचारणा केली असता त्यांनी त्याला सकारात्मक प्रतिसाद दिल्याची चर्चा आहे. पृथ्वीराज चव्हाण यांची महाराष्ट्रात मिस्टर क्लीन अशी प्रतिमा आहे. त्यांचे महाविकास आघाडीतील घटक पक्षांशी, विशेषतः शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाशी चांगले संबंध आहेत. एवढंच नाही तर गांधी कुटुंबियांशी असणारी जवळीक आणि प्रसंगी रोखठोक मत व्यक्त करणं ही त्यांची जमेची बाजू असल्याचं सांगितलं जात आहे. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी आज पुण्यात पत्रकार परिषदेत गंभीर आरोप करण्यात त्यांना जीवे मारण्याच्या धमक्या येत असल्याचं सांगितलं. सातारामधून निनावी फोन येत असून याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तातडीनं दखल घ्यावी अशी मागणी त्यांनी केली आहे. हाके यांनी सांगितलं की त्यांच्या गाडीला कट मारणं, गाडी अडवणं असे प्रकार घडत असून ते कुठेही थांबले की विशिष्ट समाजाचे लोक गोळा होतात. राज्य मागास वर्ग आयोग सदस्यपदाचा राजीनामा दिल्यानंतरही त्यांना जातीयवादी ठरवलं जात असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं.
3-4 दिवसांपासून महाराष्ट्रातून शेकडो धमक्यांचे कॉल, जीवे मारण्याच्या धमक्या येत असल्याचा दावा लक्ष्मण हाके यांनी केला. बीड प्रकरणात मी कुठेही आरोपीची बाजू घेतलेली नाही. या प्रकरणात काही सामाजिक कार्यकर्ते आणि लोकप्रतिनिधींनी आरोपींची आडनावं शोधून एका समाजाला आरोपी ठरवण्याचा प्रयत्न केला. तो समाज माझ्या ओबीसी प्रवर्गात येतो, असं हाके म्हणाले. आरोपींच्या आडनावावरून एका समाजाला लक्ष्य केलं गेलं. ओबीसी प्रवर्गातील एका समाजाला त्या समाजातील अधिकाऱ्यांना गुन्हेगार ठरवलं जात असेल, त्यावेळी एक ओबीसी आंदोलक म्हणून मी उभा राहिलो, असंही त्यांनी स्पष्ट केलं. या प्रकरणातील आरोपींना कडक शिक्षा करावी अशी मागणी हाके यांनी केली. लातूरमधील एका प्रेम प्रकरणातील हत्येचा मुद्दा उपस्थित करत हाके यांनी सांगितलं की पिस्तूलधारी आरोपींचे आमदार अभिमन्यू पवार यांच्यासोबतचे फोटो त्यांच्याकडे असूनही त्यावर कोणीही बोलत नाही. शिक्षकांची बिंदू नामावली काढून जातीय तेढ निर्माण केली जात असल्याचाही त्यांनी आरोप केलाय. शरद पवार आणि उद्धव ठाकरे भारतीय जनता पक्षाची रोजीरोटी असल्याची टीका उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केली आहे. अमित शहा स्वाभिमानी महाराष्ट्रात येऊन बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेवर टीका करतात, शरद पवार यांच्या पक्षावर टीका करतात. उद्धव ठाकरे यांना दगाबाज म्हणणं हा बाळासाहेब ठाकरे यांचा अपमान असल्याचा आरोप राऊत यांनी केलाय. ज्या बाळासाहेब ठाकरेंच्या नावानं तुम्ही पोट भरता त्यांच्यावर महाराष्ट्रात येऊन बोलतात आणि समोरचे गुलाम टाळ्या वाजवतात, हा महाराष्ट्राचा अपमान असल्याचं राऊत यांनी म्हटलंय. हे महाराष्ट्रातील भाजपच्या नेत्यांना मान्य आहे का, असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला. या संदर्भात माध्यमांशी बोलताना संजय राऊत म्हणाले की दगाफटका कुणी केला? गद्दारांना सोबत घेऊन भाजपनं सरकार बनवलं आणि आता दगाफटक्याच्या गोष्टी करतात, असा प्रश्न देखील त्यांनी उपस्थित केला. या देशामध्ये घटनाबाह्य कामाला कुणी खतपाणी घातलं असेल तर भारतीय जनता पक्ष, नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी घातलं असल्याचा आरोप देखील राऊत यांनी केला. शरद पवार यांनी आपली अख्खी हयात राजकारणात आणि सामाजिक जीवनामध्ये घातली आहे. त्याबद्दल नरेंद्र मोदी सरकारनंच त्यांना देशातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार पद्मभूषण देऊन त्यांचा गौरव केलाय. त्यांच्यावरती महाराष्ट्रात येऊन सडक्या शब्दात वक्तव्य करणं हे भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्रातील नेत्यांना आवडलं आहे का, याबाबत त्यांनी खुलासा करावा असं आवाहन देखील राऊत यांनी केलंय. कुणीतरी बाहेरचा माणूस येऊन ज्यांनी महाराष्ट्र घडवला त्यांच्याबद्दल बोलणं हे भाजपच्या स्थानिक नेत्यांना मान्य आहे का, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. टीका करायला त्यांना कुणीही अडवलेलं नाही, मात्र जी सडकी भाषा ते वापरतात आणि त्यावर समोरचे गुलाम टाळ्या वाजवतात त्यांना लाज वाटायला हवी, असं देखील राऊत यांनी म्हटलंय. वार्षिक 2.5 लाख उत्पन्नांसह इतर नियमात ज्या लाडक्या बहिणी बसतात त्यांनाच पैसे द्यायचे असं शासनानं ठरवलं होतं. मात्र सर्वच लाडक्या बहिणींनी अर्ज भरले. गरीब असलेल्या पात्र बहिणींनी शासनाचे पैसे घ्यावेत, पण ज्यांच्याकडे वाहनं आहेत त्यांनी स्वतःहून आता आपली नावं यातून काढून घ्यावीत, अन्यथा अशा अपात्र लाभार्थींकडून दंडासह पैसे वसुली करावी अशी भूमिका राष्ट्रवादीचे आमदार छगन भुजबळ यांनी रविवारी मांडली. शेगाव येथील मेळावा आटपून येवल्यात परतल्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. राज्यात सर्वत्र बीडसारखी परिस्थिती नाही. बीडमधील गुन्हेगारांना शासनानं मोका लावलाय. मुख्यमंत्री स्वतः गृहमंत्री आहेत. शेवटच्या टोकापर्यंत या घटनेचा तपास जाईल अशीही अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. मी राजकारणात अनेकांचे पतंग कापले, पण माझा पतंग कुणी कापलेला नाही असा टोलाही त्यांनी लगावला.
राजकारणाच्या माध्यमातूनच समाजाचा शिक्षण, आरोग्य, निवारा यासारख्या महत्त्वपूर्ण समस्या दूर होऊन सर्वांगीण विकास शक्य आहे. यासाठीच आम्हाला आरक्षण हवंय, अशी गर्जना ओबीसी नेते तथा माजी मंत्री छगन भुजबळ यांनी केली आहे. ते शेगाव इथं आयोजित माळी समाजाच्या राज्यस्तरीय परिचय मेळाव्यात बोलत होते. शासनाच्या वतीनं ओबीसी समाजाला वारंवार आरक्षणासाठी झुलवत ठेवण्यात आलाय. हा खेळ आजपासून नाही तर मागील अनेक वर्षांपासून सुरू असल्याचा आसूड त्यांनी ओढत संदर्भ देत भुजबळ यांनी सांगितलं की माळी समाजाला सरकार माळी समाज म्हणून काही देणार नाही तर ओबीसी समाज म्हणून देणार हे स्पष्ट आहे. ब्रिटिश सरकारनं 1933 मध्ये जनगणना केली होती, त्यावेळी आमची संख्या ही 54% होती. हे सरकार मान्य करायला तयारच नाही. दिल्लीत काँग्रेस आणि आपमध्ये निवडणुकींचा सामना होऊ शकतो, पण केजरीवाल यांना देशद्रोही ठरवून प्रचाराचा मुद्दा करणं हे काँग्रेसच्या संस्कृतीला शोभत नाही. काँग्रेस अकेली मोदी वृत्तीचा पराभव करण्याची क्षमता राखत असेल तर त्यांना कोणीच रोखणार नाही, त्यांनी ते जरूर करावं. तरीही महाराष्ट्रासारखे राज्य माफिया पद्धतीनं जिंकून भाजप आणि त्यांच्याशी संबंधित टोळी ते कोणत्या प्रकारच्या राजकारणावर विजयी होतात ते दाखवतं. या विकृतीशी लढण्यासाठी ऐक्याची वज्रमूठ, इंडिया आघाडीस नेतृत्व आणि जमल्यास एक निमंत्रकही हवा, नाहीतर सगळंच मुसळ केरात जाईल. ते होऊ द्यायचं काय याचा विचार अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेसनंच करायला हवा. तेव्हा संवाद ठेवा हीच हात जोडून नम्र प्रार्थना, अशा शब्दात उद्धव ठाकरे गटानं सामनाच्या माध्यमातून काँग्रेसची कानउघडणी केली आहे. देशात इंडिया आघाडी आणि राज्यात महाविकास आघाडी हे एक त्रांगडच झालंय अशी भावना लोकात निर्माण झाली असेल तर त्याला जबाबदार कोण? या दोन्ही आघाड्या निर्माण झाल्या आणि कामास लागल्या तेव्हा आघाडीतील प्रत्येक घटक पक्षात आणि एकंदरीत जनमानसात उत्साह निर्माण झाला. देशावर लादलेला मनमानी कारभार, भ्रष्टाचार याविरुद्ध लढणारी एक शक्ती निर्माण झाल्याचा आत्मविश्वास भारतीयात संचारला होता. देशात मोदींचा आणि महाराष्ट्रात बेकायदेशीर सरकारचा पराभव होऊ शकतो ही भावना विजेसारखी तळपू लागली. पण आता या दोन्ही आघाड्या निस्तेज आणि निष्क्रिय ठरत आहेत काय? देशासाठी हे बरं नाही.